नमस्कार मंडळी, कशात मस्त आहात ना? मस्त असायलाच पाहिजे. आज आहे 15 ऑगस्ट. आम्ही दोघंही, राई आणि मी, रेडी झालो आणि आम्ही खाली निघालो सोसायटीच्या पार्किंगमध्ये, जिथे आपलं ध्वजारोहण करायचं होतं. सोसायटीमध्ये तयारी तर खूप जल्लोषामध्ये झाली होती सगळी. आमच्या सोसायटीत स्वातंत्र्य दिन हा जल्लोषात केला जातो. तुमच्या सोसायटीमध्ये कसं केलं जातं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला. आणि आमची सगळीच मंडळी, म्हणजे जे सगळे सदस्य आहेत, म्हणजे जरी लेडीज म्हटलं तरी बघा रांगोळी काढतात. म्हणजे खूप सारे असं आहे की बाबा कोणालाच असं नाही की बाबा हे काम कोण करत नाही. ज्याला ज्याला जे जे काम दिलं जातं ते करत आवडीने करतात सगळेजण. तुमच्याही सोसायटीत असंच होतं ना? सोसायटीचे अध्यक्ष आहेत तुषार शिंदे साहेब. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करतात. सोसायटीचे सर्व सदस्य
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा गांधीजी.
ज्याच्यामध्ये खजिनदार आहे, पोस्ट आहे, वेगवेगळे पोस्टवरती आहेत सगळे. त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली.
धन्यवाद. विजय असो.
कि घर कब आओ, घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये दिल सूना सूना है।
विजय असो.
कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
ऐसा थोड़ा अंदाज है। कैसे हैं चाहे जैसे हैं, अरे जो भी है जैसे हैं, उस पे हमें नाज है। जाने ना हमको ये जमाना, चाहो तो हमको आजमाना।
लचकते
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान।
समोर उपस्थित सर्व सोसायटीतील सदस्य आणि सर्व माझे बालमित्र, जास्त वेळ घेणार नाही कारण जिलेबी फाफडा तिकडे तयार आहे. आपण आज सर्व जेवढ्या सहज इथे बसलोय किंवा हा कार्यक्रम आपण साजरा करतोय, एवढं सहज 80 वर्षापूर्वी आपला भारत इतका स्वतंत्र, इतका वागणं, हॅलो, इतक्या सहज आणि इतक्या सोप्या पद्धतीने एकत्र जमून एखादा कार्यक्रम साजरा करणं हे महाकठीण होतं. आता आपल्यासमोर ज्या छोट्या मुलांनी कार्यक्रम त्यांचं हे सगळं सादरीकरण सादर केलं, अशा आपल्याला लहानपणी शाळेत असताना एक शिरीष म्हणून नंदुरबारच्या मुलाची आपल्याला एक कथा होती. एवढ्या छोट्या मुलाला त्याच्या 9-10व्या वर्षी सगळ्यांना माहिती आहे. आणि आपण आज तितक्याच आनंदाने एकत्र, हा 79-80 वर्षाचा प्रवास जितका आपल्याला सोपा वाटतोय तेवढा स्वातंत्र्यापूर्वी अजिबात नव्हता. आज आपण सकाळी किंवा रात्री 12 वाजता आपल्याला जशी जाग येईल तसं आपण स्वातंत्र्य दिनाचे स्टेटस ठेवतो, त्याच्यावर लगेच व्यक्त होतो, त्याच्यावर आपण चर्चा करतो, बोलतो. पण 80 वर्षापूर्वी तुम्हाला असं एकत्र येणं याच्यासाठी आपला देश भारत आपला होता, पण इंग्रजांनी आपल्यावर एवढं ताब्यात ठेवलं होतं की आपण एकत्र येऊन काहीही करू शकत नव्हतो. तर अशा अनेक महात्मा गांधीजी असतील, आंबेडकर सर असतील, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, असे अनेक आहेत की जी नावंही आता घेणार, इतक्या लोकांनी आपले बलिदान देऊन आज आपण सर्व त्यांच्यासाठी त्यांच्या पुढे नतमस्तक होऊया. एवढे शब्द मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो.
ए काय? आपल्या सोसायटीच्या प्रत्येक कार्यक्रमात महेशदादा विरले, त्यांना ज्योत्स्नाताई विरले, त्यानंतर रोशन मस्कर दादा यांच्या प्रत्येक कार्यक्रमात आपला सहभाग असतो. कोणताही छोटा असो, मोठा कार्यक्रम असो, ते प्रत्येक कार्यक्रमात आपल्याला सहभागी असतातच. आत्ता ते दुसऱ्या ठिकाणच्या लोकेशनला होते, तिथून आपल्या इथे आले. आता थोडा वेळ आहे त्यांचा, आता स्वागत समारंभ झाला आहे आपल्या इथे. आता ते दोन त्यांनी आणि एक महत्त्वाचे हे म्हणजे की त्यांनी एक ॲम्ब्युलन्स चालू केली, ॲम्ब्युलन्सची सुविधा चालू केली. इमर्जन्सीमध्ये इकडे नेरळच्या आपल्या लोकेशनमध्ये ॲम्ब्युलन्स नव्हती, म्हणून त्यांनी एक आता ज्योत्स्नाताईंच्या हस्ते 8 ऑगस्टपासून ती ॲम्ब्युलन्स पण चालू झाली. तो कॉन्टॅक्ट भेटला तर मी कॉन्टॅक्ट नंबर पण आपल्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. त्यांचं भाषण आहे आता आहे, थोड्या वेळात भाषण पण चालू होईल. भाषण झालं त्यांचं. आणि असं व्यक्तिमत्व आहे ना, म्हणजे कोणी मदतीला गेला तरी तो माणूस असं नाही की म्हणा की मी बाबा एवढा मी मोठा माणूस आहे तर मी कसं, आपण कसं जाऊ, हे असं काही नाही. मी स्वतः माझी तर ओळखच पण नाही त्यांच्याजवळ, पण तरी पण आपण मी भेटलो तरी ते आपण स्माईल करणार, त्यानंतर भेटणार. जे काही क्वेश्चन असेल तरी ते त्याचा रिस्पॉन्स लगेच देणार. म्हणजे असं खूप कमी लोकं असतात अशी. असं एक खरंच खूप मला भारी वाटतं ह्यांच्याबद्दल, थोडंसं एक वेगळंच आदर त्यांच्याबद्दल आहे आपल्या मनात. या सोसायटीमध्ये तर आहेच नक्कीच आमच्या त्यांच्याबद्दल थोडंसं आदर.